अजित पवार हे कोटींच्या पुढचे नाव आहे. अजित पवार यांचे कोटींशिवाय पोटच भरत नाही असे गमतीने लोक म्हणतात, असा अजितदादांनीच एकदा आपल्या मुलाखतीमध्ये खुलासा केला होता. त्यानंतर त्यांच्या घरातूनच हा धमाका झालेला आहे. अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटींना घेतल्याची आग्या मोहळ व स्टॅम्प ड्युटी फक्त पाचशे रुपये भरल्याचे उठले आहे. महारवतन जमिनींचा व्यवहार होत नाही हे माहीत असूनही जमिनीचा नाद सुटता सुटत नाही. मालमत्ता दाखवितात किती, पैसा वापरतात किती, रोहित पवारांच्या मागे ईडी लागावी म्हणून किती सोंगे ढोंगे घेतली. आता अजितदादांनाच आपल्याच मुलाला ईडीच्या ताब्यात देण्याची वेळ आली आहे. भाजपचा नाद केला की व्याजासह वसुली होते. थोरल्या पवारांवर हिमालया एवढे आरोप झाले, पण खैरनार, अण्णा हजारे आणि सदाशिवराव तिनईकर यांना साधा एक केस जावेल एवढाही पुरावा देता आला नाही, सादर करता आला नाही. पार्थ पवार यांची जन्मकुंडलीच भाजपच्या हाती लागली आहे. अजितदादा दादांना व्यवहाराचे काहीच माहीत नाही असे समजणे म्हणजे मूर्खपणाचे होय. हा चिंचोक्यांचा व्यवहार नक्कीच झाला नाही. खरेदी रद्द केली तरी कमानमधून तीर सुटला आहे. खरेदी रद्द करायची असेल तरी एकवीस नव्हे तर त्रेचाळीस कोटींचा भरणा करावा लागेल व तो विक्री करणारी व्यक्ती तर भारतातून पळून गेलेली असे समजते. मतलबींजवळ फौज मोठी असते, पण त्यांचे न अस्तित्व अगदीच नगण्य असते. पवार नेहमी म्हणतात, याला टायरमध्ये घाला, त्याला टायरमध्ये घाला. मग आता टायरमध्ये जायचे कोणी? आणि जरी समजा पोलीस प्रशासन किंवा शासन तुम्हाला टायरमध्ये घालू शकत नसेल तरी पण मतदार आता निवडणुकीमध्ये टायरमध्ये घालण्याची क्रिया आपल्या मतदानाद्वारे नक्कीच केल्याशिवाय राहणार नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.